तो मूर्ख, प्रवासी नित्य सेवक हा. मग तुम्ही म्हणाल दरिद्री माणूस जिवंतपणे मेलेला आहे म्हणजे पैशाने कमी आहे तो जिवंतपणे मेलेला आहे का? नाही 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 नाही. संत त्याला दरिद्री म्हणत नाही ज्याच्याजवळ कोट्यवधी रुपये आहेत, पण एवढं असून सुद्धा मात्र अजून मिळवण्याची ज्याची इच्छा आहे आणि कोटी रुपयातला एक पैसा सुद्धा जो खर्च करीत नाही, ज्याची वासना कधी शांत होत नाही, त्याला दरिद्री म्हणतात संत. विठ्ठल विठ्ठल. हो हो हो. वासना ज्याची अजूनही शांत होत नाही, मला किती मिळेल किती मिळेल किती मिळेल, त्याला संत दरिद्री म्हणतात. असा वासना घेऊन जगणारा जिवंतपणे मेलेला, व्याधीनी पिडलेला. काही माणसांना बाहेरच्या शरीराच्या व्याधी आहेत, काहींना मनाच्या व्याधी आहेत, जिवंतपणे मेलेले. दुसरा तिसऱ्या क्रमांक असा आहे मूर्ख. आता मूर्ख म्हणजे कोण? ज्याच्या जीवनामध्ये ज्ञानाचा अभाव आहे त्याला मूर्ख म्हणायचा. परंतु तो कबूल करायला तयार नाही का मी अज्ञानी आहे म्हणून. बऱ्याचशा माणसांना अज्ञान म्हणजे ज्ञान वाटतं आणि शिकण्याच्या ऐवजी शिकवण्याचा प्रयत्न जास्त करतात ते. आणि म्हणून ज्यांच्याकडे शिकण्याची प्रवृत्ती नाही, मूर्ख असून शिकवण्याची प्रवृत्ती आहे, तो जिवंतपणे मेलेला आहे. प्रवासी, रात्रंदिवस प्रवास करणारा, आमच्यासारखा कीर्तनकारांच्या सारखा, परवा दिवशी नगरला, रात्री संगमनेरला, तर कधी मुरबाडला, कधी कोकणामध्ये, तर कधी बीडला, रात्रंदिवस प्रवास करणारा जिवंतपणे मेलेला. आणि सर्वात शेवटी आहे नंबर सेवक हा, नित्य सेवक हा, जो कायमस्वरूपी चाकरी करतो, सेवा करतो, तो जिवंतपणे मेलेला आहे. मग तुकाराम महाराज, आम्हाला एक प्रश्न असा पडला, तुम्ही दुसऱ्याचे सेवक आहेत असं तोंडाने कबूल करता आणि परत म्हणता मला चिंता नाही, असं कसं होऊ शकतं? तुकाराम महाराज म्हटले, पहिल्यांदा पूर्ण ऐका. तुम्ही मला विचारलं तुमच्या जीवनामध्ये आनंद कसा, मी सांगितलं दास आहे म्हणून आनंद आहे. चिंता का नाही? आम्ही दास आहोत म्हणून चिंता नाही. पण दास जर दुःखी असतो कायमस्वरूपी, पण मी कोणाचा दास हे तर मला पहिल्यांदा विचारा तुम्ही, मी कोणाचा दास आहे? तुकोबाराय म्हणतात आम्ही कोणाचेही दास नाही, आम्ही कोणाचे दास आहे? आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी वास.
हो, आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी येवास. आम्ही पंढरपूरच्या देवाचे दास झालेलो आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला चिंता नाही. बर, ज्याचे आम्ही दास झालो तो समर्थ आहे, त्याच्याकडे कशाचीच कमी नाही. समर्थाचे घरी सकळ संपदा, नाही त्रुटी कदा कासयाची. आम्ही त्या पंढरपूरच्या पांडुरंगाचे दास झालेलो आहोत आणि पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा राजा आहे, नुसता राजा नाही, सार्वभौम राजा आहे. पंढरपूर पाटणी गाव महाराजा सार्वभौम, पांडुरंग दीनबंधू जयाचे ते नाम, आंधळ्या जीवीचे तो जाणतो धर्म. कितीतरी प्रमाण सांगता येतील. मी 2-3 चाली तुम्हाला म्हणून दाखवतो काकड्यातल्या. माग.